Chhatrapati Shivaji Maharaj युद्धावर गेले, ते काय वरण भात तूप खाऊन त्यांचे मावळे लढत होते का? ते मांसाहारच करत होते चांगल्या प्रमाणात. पेशवे सुद्धा मांसाहार करत होते, बाजीराव पेशवे. त्याशिवाय युद्धावर लढता येत नाही.
काय बोलू आता या नालायकाबद्दल? या नालायकाचं म्हणणं असं आहे की छत्रपती शिवाजी महाराज मांसाहार करत होते. अरे नालायक राजकारण्यांनो, तुम्हाला जनतेनं कशासाठी निवडून दिलंय आणि तुम्ही करता काय? या नालायकाचं म्हणणं आहे की छत्रपती शिवाजी महाराज मांसाहार करत होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गळ्यामध्ये कवड्याची माळ होती. आई तुळजाभवानी मातेचे छत्रपती शिवाजी महाराज भक्त होते. प्राण्यांचे देव रुद्र शंभू महादेवाचे भक्त होते छत्रपती शिवाजी महाराज. हर हर महादेव ह्या एका वाक्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी कित्येक युद्ध जिंकले. अरे नालायक राजकारण्यांनो, तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना का ओढता? छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल असे वाईट विचार किंवा वाईट बोलताना तुम्हाला लाजा वाटत नाही का? हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. या छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीला, 12 बलुतेदारांना एकत्र केलं आणि स्वराज्य निर्माण केलं. याच स्वराज्यामध्ये आता तुम्हाला या स्वराज्याच्या जनतेनं, या रयतेनं तुम्हाला निवडून कशासाठी दिलं आणि तुम्ही काय करता? छत्रपती शिवाजी महाराज मांसाहार करत होते की नव्हते? तुम्हाला लाजा वाटत नाही कसं बोलताना? ज्या महाराजांच्या गळ्यात कवड्याची माळ आहे ते महाराज मांसाहार करणार आहेत का? इतिहासामध्ये कुठेच नोंद नाहीये की छत्रपती शिवाजी महाराज मांसाहार करत होते. मग हा नालायक कुत्रा कुठून शोध लावतो? मनापासून बाळासाहेब ठाकरे, जे शिवसेना पक्ष प्रमुख आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे, मनापासून या पक्षाची इज्जत आहे. कारण बाळासाहेब ठाकरेंनी जे मराठी माणसासाठी केलं ते कोणीच करू शकत नाही. मनापासून इज्जत आहे, पण या नालायक कुत्र्याची नाही हा. अरे तुम्ही विरोधी पक्ष आहात तर तुम्ही सरकारला वेठीस धरा ना जनतेचे प्रश्न सोडण्यासाठी. तुम्ही हे काय नालायकासारखे कृत्य करताय? या महाराष्ट्रामध्ये कित्येक प्रश्न पडलेत. आपला शेतकरी तुमच्याकडे आस लावून बसलाय की आज ना उद्या आमची कर्जमाफी होईल. तुम्ही शेतकऱ्यांसाठी लढा ना. तुम्ही आपल्या महाराजांबद्दल, आपल्या राजाबद्दल असे अपशब्द का बोलता? नालायकांनो, हजार वेळा नाही, 1 करोड वेळा विचार करा आपल्या महाराजांबद्दल आपण काय बोलतो. आपले महाराज राजकारण करण्यासाठी नाहीयेत. आपल्या महाराजांनी जे आज संघर्ष केला, आपल्या महाराजांनीच नाही, कित्येक महापुरुषांनी या महाराष्ट्राच्या मातीसाठी आपलं बलिदान दिलं, आपलं रक्त सांडलं आणि आज वारंवार या महाराष्ट्रामध्ये महापुरुषाचा अपमान केला जातो. या नालायकाला कामधंदा नाहीये. उठायचं, काही ना काही भुकायचं, एवढाच धंदा आहे याचा.